नमस्कार, माझं नाव प्रणिता राष्ट्रपाल नरवाडे.
नमस्कार, मी मोनिका रामदेव तिडके.
मी सौ वसुधा विकास गणोरे.
माझं नाव लता इलास काशिदे आहे.
माझं नाव लताबाई कांबळे.
मी संध्याराणी पेंटया बोरला.
मी दीपाली प्रकाश गोरे.
मुख्यमंत्री स एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना काढून अत्यंत महत्त्वाचं काम केलेलं आहे.
आणि त्या अंतर्गत रुपये पंधराशे जे प्रति महिना मंजूर केलेले आहेत त्याबद्दल जे आहे ते सर्व महिला स्तरातून जे आहे ते मुख्यमंत्र्यांबद्दल एक आदरभाव निर्माण झालेला आहे.
त्यांनी जो महिलांसाठी विचार केला आतापर्यंत कोणत्याही महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांनी केला नाही.
गरिबीला खूप आधार मिळाला.
महिनाकाठी जे दीड हजार रुपये भे भेटतात महिलांना, ते कुठे ना कुठं कामाला येतात.
आणि दर महिना महिलांना जो पंधराशे मिळणार आहे त्यामुळे आर्थिक परिस्थिती नक्की सुधरेल आणि महिलांना हातभारही लागेल.
ती जी मदत साम समाजातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या महिला ज्या आहेत त्यांना जी मदत मिळणार आहे ही अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे.
आणि खरोखरच या योजनेअंतर्गत मी घरच्यांना थोडीफार मदत करू शकते. माझ्या शिक्षणातसुद्धा मी याची मदत घेऊ शकते.
तर आपण याबद्दल जे आहे ते मुख्यमंत्र्यांचे धन्यवाद मानूया.
ह्या मुख्यमंत्र्यांना आम्हाला खूप खूप आधार दिला, त्याचा धन्यवाद.
अशाच प्रकारे नवीन नवीन महिलांसाठी योजना मुख्यमंत्र्यांनी काढण्यात यावे अशी आम्ही अपेक्षा करतो.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे आभार मानते.
आणि आमचा पूर्ण सपोर्ट मुख्यमंत्र्यांना आहे.
आमच्या महिलांकडून मुख्यमंत्र्याला खूप आशीर्वाद आहे भरपूर.